2 एकर पण 2 एकर असेल बरं का हे मागं मोर. बार आयशर 12 टनाचं जाग्यावर भरलं होतं. दुसरा तोडा होता. परत ना 2-3 2-3 टनांपर्यंत काढले.
त्याने हे लावलं ना रोप सगळे का कॉन्ट्रॅक्ट.
हा.
कॉन्ट्रॅक्ट तुमच्या म्हाताऱ्याकडे आलतं.
हा हा.
रोपाला मला म्हणायचं चल जायचंय. संध्याकाळी सगळे जेवण खाऊन हजाराची नोट खिशात आहेत टाकलेली. दोघंच जायचं आहे त्या कळंब त्या काय कळंबला.
कळंबला. रोपांनी पण लय साथ दिली.
रोपांनी फायदा दिला. माणसाची नवीन होती का जाग्यावर पोचत ते.
हम्म, हम्म. नाही पण कसे माणसाला गॅरंटी रोप होत त्यामुळे काय.
हा, एकच नंबर रोप पण.
द्यायची म्हणल्यावर आपल्या इथली पण द्यायची ती पण काय इथलं काय खरं नाही. कुठं आपल्या इथं तेल्याचे आणि ही तिथं झाडावर फळच धरत नाही ती फक्त ह्याच्यासाठी स्पेशल रोपासाठी.
हा. मी 0.75 एकर लावला होता पहिल्या दुसरीला बरं का.
हम्म.
ना ना रोप सगळी दिली मला. पहिल्याच धडाक्यात 4.5 लाख झालं.
हा.
पहिला रला.
एकर लावलेला का?
0.75 एकर.
0.75 एकर.
पण नियोजन सगळं ना.